या नाचाचे, या कलेचे दर्दी आहेत, ते आज आता सुद्धा उपस्थित आहेत. मुलांना घेतो, बुवांचा पद्धतशीरपणे समाचारही घेतो. बुवा म्हणाले की काय करणार हा छक्का, पण हा तुरपाचा छक्का आहे. तुझी राणी असो नाही तर मेंढी असो, उंदराच्या लेंडीसारखी उडून टाकेन. कळलं का? म्हणून सांगतोय बुवा, बारीक अशी करतो. तुम्हाला एक बाजू ठेवले का सांगा मला? एक बाजू, एका बाजू सगळ्या काटत गेलोय, सगळं तुमचं छाटत गेलोय. आता परत नव्यानं तुम्हाला देणार आहे, घेऊन जा रायगडपर्यंत. आणि पुन्हा कधी भेटाल तेव्हा पुन्हा एकदा नव्यानं तयारी करून या. बुवा दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय, लक्ष असू द्या. बुवा, आपण दिलेलं माझ्या प्रश्नाचं उत्तर साफ चुकीचं आहे. तुम्ही तेव्हा समजायला होतं की मी जर तुमच्या बारीत आलो असतो तर तुमचा सत्कार निश्चित केला असता. तुमचं उत्तर जे आहे ते साफ चुकीचं आहे. तुम्ही एक गाणं गायलात, त्याची थोडीशी काट तुम्हाला देतो.
अग मैना माझी मैना ग, फुगवण्या फुगवण्या ग, फुगवण्या फुगवण्या ग, तुला लांब जरा ओढीन, तुला लांब जरा ओढीन, तुझ्या भ्रमाचा फुगा एका फटक्यात फोडीन, तुझ्या भ्रमाचा फुगा फटक्यात फोडीन,
तुझ्या प्रेमाचा फुगा एका फटक्यात फोडीन.
फुगवण्या फुगवण्या ग, फुगवण्या फुगवण्या ग, तुला लांब जरा ओढीन, तुला लांब जरा ओढीन, तुझ्या भ्रमाचा फुगा फटक्यात फोडीन, तुझ्या भ्रमाचा फुगा फटक्यात फोडीन. ए
एका एका कडव्यात, एका एका कडव्यात. बुवा, तुम्ही दुसरं एक गाणं गायलात, त्याची सुद्धा मी काट आणलेली आहे, लक्ष असू द्या.
आला बाबूराव आता आला बाबूराव, या रणात येऊन सांग अग काय तुझा भाव. या रणात येऊन सांग अग काय तुझा भाव. उठलाय बाबूराव माझा, उठलाय बाबूराव, अग उठलाय बाबूराव माझा, उठलाय बाबूराव. उठलाय बाबूराव माझा, उठलाय बाबूराव, उठलाय बाबूराव माझा, उठलाय बाबूराव. राग रुसवा सोडून गडे एकामेकांना लाव, राग रुसवा सोडून गडे एकामेकांना लाव. उठलाय बाबूराव माझा, उठलाय बाबूराव, उठलाय बाबूराव माझा, उठलाय बाबूराव. ए!
बुवा, दुसरा एक विषय देतो, तुम्ही जसं नावासहित तसं नावासहित पूर्ण पाठपुरावा करायचा, अजिबात सोडायचं नाही. बघा, लक्ष ठेवा.
ज्ञान साधून प्रकाशामधून बुडा खालच्या अंधार हिच्या, सांगा आता कसा हो झाकणे.
बुवा, तुमच्या बुडाखाली जो प्रकाश अंधार जो दडलेला आहे, नाव नुसतं प्रकाश, पण बुडाखाली एवढा मोठा अंधार आहे, तो अंधार काढतोय, बघा कसा काढतोय तो.
अहो ज्ञान साधून प्रकाशामधून बुडा खालचा अंधार हिच्या, सांगा आता कसा हो झाकणे. लाडके बोडके तू माझे सखे साजणे, अग लाडके बोडके तू माझे सखे साजणे, चिकणी देखणी ही माझी बाय पाजणे, चिकणी देखणी ही माझी बाय पाजणे. देखणी माझी बाय पाजणे, देखणी माझी बाय पाजणे. ज्ञान साधून प्रकाशामधून, ज्ञान साधून प्रकाशामधून बुडा खालचा अंधार हिच्या, सांगा आता कसा हो झाकणे. ज्ञान साधून प्रकाशामधून बुडा खालच्या अंधार हिच्या, सांगा कसा हो झाकणे, लाडके बोडके तू माझे सखे साजणे, लाडके बोडके तू माझे सखे साजणे, चिकणे देखणे माझे पाया पाजणे,
चिकणे देखणे माझे पाया पाजणे, देखणे माझे पाया पाजणे, चिकणे देखणे माझे पाया पाजणे.
चिकणी आहे की नाही? चिकणी बोललोय, चकणी नाही बोललोय, लक्षात ठेवा बुवा. चिकणी आहे आमची बाय. आता पुढची माझी बारी. बुवा एक एक विषय लक्षात घ्या आणि घेऊन जा.
ए ए बरं बुवा खूप काय काय बोलून गेले, धन्यवाद माऊली. अजून खूप टाइम आहे, असं आहे तसं आहे, पहिली दुसरी तिसरी मग जायचं कॉलेजात. हमारे जमाने में है काय बुवा. आजचा हा माझा पंधरावा सामना. बरं हा माझा मोठेपणा नव्हे. बुवांचं कसं झालं, मैं मैं आत्माराम तुकाराम भिडे इस सोसाइटी का इस सोसाइटी का एकमेव सेक्रेटरी. अरे तुम्ही काय सांगणार, पक्क्या गुरुचा पक्का चेला मी. घ्या माझ्याकडून एक सप्रेम भेट बुवांना. अग संधी ही न्यारी हा फसलाय भारी, संधी ही न्यारी हा फसलाय.
भारी, आता विचार कसला तू करशी, आता विचार कसला तू करशी, पण बाहेर काढून लावा गांडीवावरती, बाण बाहेर काढून लावा गांडीवावरती, बाहेर काढून लावा गांडीवावरती, बाहेर काढून लावा गांडीवावरती. संधी ही न्यारी हा फसलाय भारी, संधी ही न्यारी हा फसलाय भारी, आता विचार कसला तू करशी, आता विचार कसला तू करशी, बाण बाहेर काढून लावा गांडीवावरती, बाहेर काढून लावा गांडीवावरती. हे घुसलाय पार काढून जोर काढतोय बघा तो वरती, आख्या वसार अत्याचार तुझ्या केला तो पुत्रावरती, घुसलाय पार काढून जोर काढतोय बघा तो वरती, आख्या वसार अत्याचार तुझ्या केला तो पुत्रावरती, तू निमित्त परी गिरिधारी, तू निमित्त परी गिरिधारी, धर्म अधर्माच्या गोष्टी का करशी, धर्म अधर्माच्या गोष्टी का करशी, बाण बाहेर काढून लावा गांडीवावरती, बाण बाहेर काढून लावा गांडीवावरती. संधी ही न्यारी हा फसलाय भारी, संधी ही न्यारी हा फसलाय भारी, आता विचार कसला तू करशी, आता विचार कसला तू करशी, बाण बाहेर काढून ए ए ए आज सर्व लोकांपर्यंत इथे ज्यांना यायला शक्य नाही झालं त्या लोकांपर्यंत कार्यक्रम पोहोचवण्याची माध्यम हे आमचे युट्यूबर यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा. आणि एक शेवटचं गीत घेतो. जर माझं काही चुकलं माकलं असेल तर इथेच या रणात मी माफी मागतो. जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. सारे मपध रे मपधनी मपधनी सा प ग रे नी ध प ध म प ग रे, सारे म प ध प म ग रे सा नि ध नि सा. आणि म्हणायचं आहे काय, चुकलो मी जरी माफ तुम्ही करा, चुकलो मी जरी माफ तुम्ही करा, चुकलो मी जरी माफ तुम्ही करा, शुभ आशीर्वाद हा, शुभ आशीर्वाद हा, शुभ आशीर्वाद हा ठेवा माझ्या संस्कृतीचा या चालवण्यावसा, संस्कृतीचा या चालवण्यावसा. धन्यवाद.
मी बांधणे बुवा पटकरे माऊली आणि आमचे गुरुबंधू संदेश दुधम माऊली यांना तुऱ्याच्या साजात आरतीसाठी निमंत्रित करतोय.
तुझ्या नामे समरणी मी रंगलो रंगा, आता माझी चिंता सारी तुला पांडुरंगा. गाईले अभंगा तुझ्या, गाईले अभंगा, गाईले अभंगा तुझ्या, गाईले अभंगा. तुझ्या नामे समरणी मी रंगलो रंगा, आता माझी चिंता सारी तुला पांडुरंगा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा.
आनंदा उपेक्षू नको गुणवंतानंदा, रघुनायका मागणे दया. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
संतांचा मेळा तो
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
अलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. हे अलीकडे ये मला पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
विठ्ठल विठ्ठल हरी ओम विठ्ठल.
विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल.
पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल.
पांडुरंग विठ्ठल हरी ओम विठ्ठल.
या विठूचा
गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.